चौफेर न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत मित्रांनो. आज आपण आलो आहोत चिपळूण येथील सावर्डे आणि कोंडमळ्याच्या मध्ये जो हायवे आहे, national highway, Mumbai Goa highway, त्याच्या राईट साईडला ईगल कंपनीने जी रस्ते वाहतूक बांधकाम कॉन्ट्रॅक्टर आहे, ईगल कंपनीने हे अशा प्रकारे सगळं मांडून ठेवलेलं आहे, पसारा करून ठेवलेलं आहे. जे चिपळूणला जो गर्डर पडले होते, जे गर्डरचे खराब काम चालले होते, जे ब्रिजचं काम पडलं होतं, खराब झालं होतं, अख्खा महाराष्ट्र मध्ये हा प्रकरण गाजलं, ते सगळं तोडफोड करून इथे पसरवून ठेवण्यात आलेलं आहे. जंगलांचं नुकसान, सगळं नुकसान, लोखंड वेल्डिंग करून काढलेलं आहे, गॅस कटरने पसरवून ठेवलेलं आहे. ह्यातलं कोण चोरून पण नेत असेल, भंगारात विकत असेल, याचा काही आतापता नाही आहे. सेक्युरिटी आहेत, वॉचमॅन आहेत, पण किती लांबपर्यंत पसरणार? काळोखात एवढे लांब तिथे कोण फेरी मारायला जाईल का? जंगल प्राणी असतात, त्यामुळे इथं इथे सेफ्टी म्हणावं तशी म्हणता येणार नाही. ह्याच्यामध्ये फार मोठा घोटाळा आहे. हे सगळं पसरवून ठेवलेलं आहे. आणि येवा हे जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, या कॉन्ट्रॅक्टमध्ये कितीतरी मोठा भ्रष्टाचार दिसून येतो आणि निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे हे गर्डर पडले, ब्रिज पडला. आणि त्या अशा कॉन्ट्रॅक्टरांना ब्लॅकलिस्ट टाकून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई का होत नाही असा नागरिकांकडून प्रश्न होतो आहे. आणि जनतेचे पैसे हे अशा प्रकारे वाया घा जात आहेत. चौफेर न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच दाखवायचं आहे की मुंबई गोवा हायवेच्या बाबतीत जे काही घडतं आहे ते इतर राज्यामध्ये घडत नाही आहे, पण मुंबई गोवा हायवे हा एवढे वर्ष प्रलंबित आहे, एवढा पैसा लागूनसुद्धा काम पूर्ण होत नाही आहे, निकृष्ट दर्जाचं काम, काही त्यांना कोकणातलं भौगोलिकदृष्ट्या कुठलीही माहिती नाही आहे. आणि हे सगळं असं इथे पैशाचा मलिदा लाटला जातो आहे. आणि हे कॉन्ट्रॅक्टर, अशा कॉन्ट्रॅक्टरांना अभय दिलं जातं आहे का अधिकाऱ्यांकडून? आणि अधिकारीसुद्धा भ्रष्टाचारीमध्ये सामील आहेत का हे बघावं लागेल. हे बघा, रो पुढे आला तर गोवा हायवेच्या शेजारीच हे असं पसरून ठेवलेलं आहे. इथेसुद्धा असं एक सगळं मांडून ठेवलेलं आहे.
हे बघा, हे अशा प्रकारे इथे ह्या लोखंडी सळ्या ज्या त्या सिमेंटमधून गर्डरमधून तोडून, वेल्डिंग तोडून, गॅस कटरने तोडून हे असे ठेवण्यात आलेले आहे. आता याचा उपयोग किती होतो किंवा भंगारात गेला जमा आहे यावरून पण इथे भ्रष्टाचार होईल असं दिसतंय. आणि अशा प्रकारे हे ते सगळं हे पडलेलं आहे. आणि त्यानंतर आता अधिकारी वर्ग काय करतायत हे बघावं लागेल, कारण की एवढं नुकसान मुंबई गोवा हायवेच्या बांधकामात जर होत असेल तर पुन्हा नवीन निधी आणण्यासाठी किती त्रास घ्यावा लागेल आणि नवीन निधी मिळेल तो कसा मिळेल आणि त्यामध्ये पुन्हा असं घडणार नाही याची शाश्वती काय. माझ्या आमच्या च चौफेर न्यूज या माध्यमातून तुम्हाला हे दाखवायचं होतं की अशा परिस्थितीमध्ये हे काम चाललेलं आहे मुंबई गोवा हायवेचं. हा मुंबई गोवा हायवे लागूनच आहे, म्हणजे एकदा काम तर सुरू आहे.
आणि मुंबई गोवा हायवे लागूनच आहे. आणि अशा प्रकारे हे ते तुमच्या समोर आणायचं होतं. आपल्या चॅनलला ला माध्यमातून ला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. हे अधिकाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जेवढ जास्तीत जास्त हा शासकीय अधिकाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अगदी मंत्रालयापर्यंत गेला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.